नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे एकात्मिक शेती पद्धती. विशेषतः ज्या शेतकऱ्यांकडे जमीन खूप कमी आहे, जे शेतकरी अल्पभूधारक आहेत, त्यांच्यासाठी ही पद्धती खूप उपयोगी आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही जाणता की आजकाल शेती करणं आव्हानात्मक झालं आहे. पाऊस वेळेवर येत नाहीये, खर्च खूप वाढला आहे आणि उत्पन्न कमी आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांकडे जमीन खूप कमी आहे त्यांना शेती करणं खूप कठीण जातं. पण चिंता करू नका, एकात्मिक शेती पद्धती तुमच्यासाठी एक वरदान ठरू शकते. एकात्मिक शेती पद्धती म्हणजे काय? एकात्मिक शेती पद्धती म्हणजे शेतीसोबत इतर व्यवसाय करणं. उदाहरणार्थ, तुम्ही शेतीसोबत पशुपालन, कुक्कुटपालन, मत्स्यपालन किंवा मधुमक्षिका पालन करू शकता. यामुळं तुम्हाला अतिरिक्त उत्पन्न मिळेल आणि तुमच्या शेतीला स्थिरता मिळेल. आता प्रश्न आहे की एकात्मिक शेती पद्धतीचा फायदा काय? सर्वात पहिला फायदा म्हणजे उत्पन्नात वाढ. तुम्ही शेतीसोबत इतर व्यवसाय केल्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होते. तुम्ही फक्त शेतीवर अवलंबून राहण्याची गरज नाही. दुसरा फायदा म्हणजे खर्चात कमी. एकात्मिक शेती पद्धतीत तुम्ही एकमेकांवर अवलंबून राहू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही पशुपालन करत असाल तर जनावरांचं शेण खत म्हणून वापरू शकता. त्यामुळं रासायनिक खतांचा खर्च कमी होतो आणि शेतीत उत्पन्न झालेला चारा जनावरांना खाऊ घालू शकता. तिसरा फायदा म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण. एकात्मिक शेती पद्धतीत रासायनिक खतांचा आणि औषधांचा वापर कमी केला जातो. त्यामुळं पर्यावरणाची देखील जपवणूक होते. शेतकरी बंधू भगिनींनो, ज्या शेतकऱ्यांकडे जमीन खूप कमी आहे त्यांनी एकात्मिक शेती पद्धतीचा अवश्य विचार करावा. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार व्यवसाय निवडू शकता. अधिक माहितीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. त्यांच्याकडे याबद्दल अधिक माहिती उपलब्ध आहे. आता आपण पाहूया की अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एकात्मिक शेती पद्धती कशी फायदेशीर ठरू शकते. कमी जमिनीत जास्त उत्पादन घेण्यासाठी एकात्मिक शेती हा उत्तम मार्ग आहे. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे फक्त 1 एकर जमीन असेल तर तुम्ही त्यात भाजीपाला, फळझाडं लावू शकता आणि त्याचबरोबर काही कुक्कुटपालन किंवा शेळीपालन सुरू करू शकता. भाजीपाल्यामुळं तुम्हाला नियमित उत्पन्न मिळेल, फळझाडं भविष्यात फायदेशीर ठरतील. या पद्धतीत तुम्ही नैसर्गिक संसाधनांचा चांगला वापर करू शकता. जनावरांच्या शेणाचा वापर खत म्हणून केल्याने जमिनीची सुपीकता वाढते आणि रासायनिक खतांवरचा खर्च कमी होतो. त्याचप्रमाणे शेतातील धान्याचा कोंडा किंवा इतर टाकाऊ पदार्थ जनावरांना चारा म्हणून वापरता येऊ शकतो. यामुळे कचरा कमी होतो आणि उपलब्ध साधनांचा पुरेपूर वापर होतो. आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे एकात्मिक शेतीमुळे तुम्हाला वर्षभर काही ना काही उत्पन्न मिळत राहतं.
केवळ एका पिकावर अवलंबून राहिल्याने जर ते पीक वाया गेलं तर मोठं नुकसान होत नाही. त्यामुळं आर्थिक स्थिरता टिकून राहते. यासाठी थोडं नियोजन आणि योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तुम्हाला कोणत्या व्यवसायात जास्त रस आहे आणि तुमच्या जमिनीसाठी काय योग्य आहे याचा विचार करून सुरुवात करा. सुरुवातीला लहान स्तरावर प्रयोग करा आणि जसा अनुभव येईल तसा व्यवसाय वाढवा. कृषी विभागाकडून प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळू शकतं, त्याचा लाभ घ्या. आणि लक्षात ठेवा, एकात्मिक शेती पद्धती अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी खरंच एक वरदान आहे, ज्यामुळं ते कमी जमिनीतही चांगलं उत्पन्न मिळवू शकतात.